नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू असताना मुंबई महानगरपालिकेत झालेल्या खिचडी घोटाळ्याची धग जाणवू लागलेली. हा खिचडी घोटाळा नेमका कोणापर्यंत जातो आणि त्या घोटाळ्यात ईडी नेमकी काय कारवाई करते याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघात उमेदवारी न मिळाल्यामुळे काँग्रेस नेते sanjaynirupam यांनी राजीनामा दिला काँग्रेसचा आणि त्याच वेळेस त्यांनी या खिचडी घोटाळ्यावरून मोठा आरोप केला. अमोल कीर्तीकर हे जरी खिचडी घोटाळ्यातले संशयित आरोपी म्हणून पुढे आले असले तरीही या खिचडी घोटाळ्याचे मुख्य सूत्रधार हे संजय राऊत आहेत असं sanjaynirupam म्हणाले आणि त्यानंतर एकच खळबळ उडाली. sanjaynirupam यांनी त्याही पुढे जाऊन संजय राऊत यांना लक्ष्य करताना म्हटलं की संजय राऊत यांची मुलगी, त्यानंतर भाऊ आणि जोडीदाराच्या नावावर पैसे घेण्यात आले. या खिचडी घोटाळ्याचे प्रमुख सूत्रधार हे संजय राऊत आहेत. सह्याद्री जलपानाला खिचडीचं कंत्राट देताना सहा कोटी रुपये हे कंत्राट होतं ते देताना काही कोटी रुपये या सगळ्यांना मिळालेले आहेत आणि हे जे पैसे मिळाले आहेत हे साधारण एक कोटी रुपये इतके आहेत. विशेष म्हणजे मित्रांनो, sanjaynirupam यांनी हा आरोप केला आणि त्यानंतर एक दोन दिवसातच या खिचडी घोटाळ्यातील संशयित आरोपी अमोल कीर्तीकर यांची ईडीने चौकशी केली. कालच ईडीने अमोल कीर्तीकर यांची सुमारे आठ तास चौकशी केली. याचा अर्थ स्पष्ट आहे मित्रांनो की ईडी या सगळ्या खिचडी घोटाळ्यात एकदम खोलवर जाते आणि मग प्रश्न निर्माण होतो की या खिचडी घोटाळ्यात जे सूत्रधार आहेत, जे सूत्रधार म्हणून पुढे आणले गेलेले आहेत त्यांना अटक होते आहे का? अर्थातच संजय राऊत यांना या खिचडी घोटाळ्यात अटक होऊ शकते का? मंडळी, तशीच चर्चा सध्या मुंबईत सुरू झाली. ईडीने सोमवारी म्हणजे आठ एप्रिल रोजी शिवसेना उबाठाचे नेते अमोल कीर्तीकर यांची कोरोना काळात मुंबई महानगरपालिकेत झालेल्या खिचडी वितरण घोटाळ्याप्रकरणी चौकशी केली. या घोटाळ्यातील त्यांच्या भूमिकेची ही चौकशी होती. त्यांच्याच मुंबईतील कार्यालयात सुमारे आठ तास त्यांची चौकशी झाली. या घोटाळ्यासंदर्भात अमोल कीर्तीकरांच्या बँक खात्यात व्यवहार झाले, ज्यामध्ये त्यांना खिचडी कंत-, कंत्राटी फर्मकडून एक पॉईंट पासष्ट कोटी रुपये मिळाल्याची माहिती आहे.
मंडळी, जे करोना काळामध्ये गरजू रोजंदार मजूर आणि गरिबांना अन्न देण्यासाठी खिचडी वितरण योजना मुंबई महानगरपालिकेने सुरू केली होती. लॉकडाऊन दरम्यान मजुरांना आणि गरिबांना कोणतेही काम नव्हते, त्यामुळे त्यांना अन्न मिळावं यासाठी मुंबई महानगरपालिकेने त्यांना खिचडी पुरवली. याचे कंत्राट देताना जो पाच हजार रुपयांपासून फूड पॅकेट बनवू शकतो त्यालाच हे कंत्राट देता येईल अशी अट घालण्यात आली होती. याशिवाय स्वयंसेवी संस्था, सेवाभावी संस्था, कम्युनिटी किचन यांना कंत्राटे देऊन त्यांना यासाठी परवाने दिले जातील असा निर्णय घेण्यात आला. नियम डावलून कंत्राट देण्यात आली आणि लाचही घेण्यात आल्याचं त्यामध्ये समोर आलेलं आहे. तपास यंत्रणेने सांगितलं की खिचडीच्या पाकिटांच्या पुरवठ्यासाठी मुंबई महानगरपालिकेने फोर्स वन मल्टी सर्व्हिसेसच्या बँक खात्यात आठ कोटी रुपयांची रक्कम हस्तांतरित केली होती. याशिवाय जी दोनशे पन्नास ग्रॅम खिचडी द्यायची होती त्यापैकी केवळ एकशे पंचवीस ग्रॅमच त्यांना देण्यात आली. याचा अर्थ स्पष्ट आहे मित्रांनो की या खिचडी वाटपात घोटाळा झाला. या प्रकरणात भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी सुरुवातीला तक्रार केली. त्याचा तपास मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने केला होता. दोन हजार वीस मध्ये कोरोना महामारी लागू करण्यात आलेल्या लॉकडाऊन दरम्यान मुंबई महानगरपालिकेने काही कंत्राटदारांना खिचडीचे कंत्राट देऊन मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्याचा आरोप त्यावेळेस किरीट सोमय्या यांनी केला होता. किरीट सोमय्या यांच्या आरोपानुसार शिवसेना नेते संजय राऊत यांचा भाऊ आणि मुलीने लॉकडाऊनच्या काळात खिचडी पुरवठ्यासाठी कंत्राटदारांकडून पैसे घेतले होते. त्यानंतर ईडी या प्रकरणात संजय राऊत यांचा जबाब घेण्यासाठी पुढे आली आणि त्यांनी संजय राऊत यांचा जबाब नोंदवला. या प्रकरणातील आरोपी अमोल कीर्तीकर यांनी सांगितलं की सुरुवातीच्या एफ आय आर मध्ये त्यांचे नाव नव्हते. काही व्यवहार झाले असले तरी त्यांच्या त्यांचा कोणत्याही गुन्हेगारी कृत्याशी संबंध नसला संबंध नव्हता. सोमवारी ईडी कार्यालयातून बाहेर पडल्यानंतर कीर्तीकर म्हणाले की मी एजन्सीच्या अधिकाऱ्यांना सहकार्य केले आहे, त्यांच्या प्रश्नांची उत्तरं दिली, त्यांनी मला पुन्हा फोन केला नाही, पण जेव्हा जेव्हा मला बोलवलं जाईल तेव्हा तेव्हा मी त्यांना सहकार्य करेन.
सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने शिवसेना नेते संजय राऊत यांचे सहकारी सुजित पाटकर यांच्यासह अनेक लोकांविरुद्ध एफ आय आर दाखल केला होता. अन्य आरोपींमध्ये सुनील उर्फ बाळा कदम, सह्याद्री सह्याद्री रिफ्रेशमेंटचे राजीव साळुंके यांच्यासह काही कर्मचारी आणि फोर्स वन मल्टी सर्व्हिसेस आणि स्नेहा कॅटरर्सचे भागीदार यांचा समावेश आहे. या प्रकरणी तत्कालीन सहाय्यक महापालिका आयुक्त आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांवरही गुन्हा दाखल करण्यात आला होता. आर्थिक गुन्हे शाखेने गुन्हा नोंदवल्यानंतर ईडी या प्रकरणात आली आणि त्या या संदर्भात मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा नोंदवण्यात आला. किरीट सोमय्या यांनी केलेल्या तक्रारीनुसार महापालिकेने काही नेत्यांच्या जवळच्या विक्रेत्यांना खाद्यपदार्थांच्या पाकिटांचे वितरण करण्याचे कंत्राट दिले होते. शिवसेना नेते सूरज चव्हाण आणि अमोल कीर्तीकर यांनी यांनी करारावरून लाच घेतल्याचा आरोप आहे. सूरज चव्हाण हा आदित्य ठाकरे यांच्या जवळचा आहे. सूरजला ईडीने जानेवारीमध्ये अटक केली आहे आणि त्याच्यावर आरोपपत्रही दाखल करण्यात आले आहे. चव्हाण याने एका कंत्राटदाराकडून एक पॉईंट पस्तीस कोटी रुपये घेतल्याचा आरोप आहे, जो त्यांनी कन्सल्टन्सी फी म्हणून दाखवण्याचा प्रयत्न केला. सूरज चव्हाण याने ईडीच्या अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की लॉकडाऊनच्या काळात त्याने खाद्यपदार्थाची पाकिटं वाटण्याचे कंत्राट दिलेल्या फर्मला मनुष्यबळ पुरवले होते. सूरज चव्हाणने कंपनीसोबत मनुष्यबळ पुरवण्याच्या कराराशी संबंधित कागदपत्रे ईडीचे समन्स प्राप्त झाल्यानंतर तयार केल्याचे नंतर उघड झाले. कंत्राटदार कंपनीचे मालक आणि चव्हाण यांच्यातील संभाषण देखील शोधण्यात आले. त्यामध्ये फर्मचा मालक चव्हाणला कराराच्या कराराच्या प्रतीमध्ये कोणत्या तारखा समाविष्ट करावायच्या आहेत आणि काय लिहायचे आहे अशी विचारणा करत होता. मंडळी, हे सगळं प्रकरण आता बाहेर येते आहे आणि इतकंच नाही तर या सगळ्या प्रकरणाचे धागेदोरे हे थेट संजय राऊत यांच्यापर्यंत जाऊन भिडतायत. sanjaynirupam यांनी जो आरोप केला त्यानंतर मित्रांनो पुन्हा ईडीने अमोल कीर्तीकर यांची चौकशी केली. आता ही चौकशी अशीच झाली आहे का, तर नक्कीच नाही. sanjaynirupam यांच्या आरोपातील तथ्य शोधण्यासाठी ही चौकशी झाली आणि जर ईडी या संपूर्ण प्रकरणाच्या खोलाशी गेली तर संजय राऊत हे पुन्हा तुरुंगात दिसतील अशी चर्चा आता सुरू झालेली आहे.
असो मंडळी, बघूया काय होतं. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.